रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी. विठ्ठलाचा गेला हर, आळ आला जनीवर. विठ्ठलाचा गेला हर, आळ आला जनीवर. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी. रुक्मिणीचा गेला जगा, जनीच्या घरी बघा. रुक्मिणीचा गेला झगा, जनीच्या घरी बघा. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी. तुकयाचा गेला विना, वैकुंठी झाला जमा. तुकयाचा गेला विना, वैकुंठी झाला जमा. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी. पंढरीत झाली चोरी, धावून आले वारकरी.